मुलांनो, आज आपण भाषा विषयाअंतर्गत पाठ 19वा मले बाजाराला जायचं बाई हा पाठ आपण शिकणार आहोत. या पाठाच्या लेखिका आहेत प्रभा र. बैकर. ह्या अतिशय सुप्रसिद्ध अशा लेखिका आहेत. यांनी या पाठामधून प्लास्टिकचा कचरा आपल्या सजीव जीवनासाठी किती घातक आहे हे या पाठातनं त्यांनी समजावून सांगितलेलं आहे. आणि ह्या पाठाचं जर आपण नाट्यीकरण केलं तर हा पाठ अधिक चांगल्या रीतीने अनेक वर्ष तुमच्या लक्षात राहील. या पाठाचं छान दृढीकरण होईल. तर आपण या पाठाचं नाट्यीकरण करायचं का?
हो.
तयार आहात तुम्ही सगळे?
हो.
चला तर मग आपण या पाठाचं नाट्यीकरण करूया. या.
मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही.
का गं बाई, का गं बाई, का गं बाई?
नग बाई, नग बाई, नग बाई.
का बरं जायचं नाही? कारण काय ते तरी सांगशील की नाही?
अहो, बाजाराला जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची?
अहो मंडळी, डाळ, तांदूळ, भाजीपाला, साबण, कपडे, चपला, काय वय लागतं आपल्या संसाराला.
मग ते समजा घेऊन ये की, त्यात अवघड काय?
अरे आणू कशात, ठेवू कशात?
आता तर समजा वस्तू कॅरीबॅगमध्ये जातात की.
तोच तर मोठाळा घोटाळा व्हय.
कसा काय, कसा काय, कसा काय? कॅरी बॅग भरून आणावी, वस्तू ओतून डब्यात ठेवावी आणि कॅरी बॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं.
त्या समध्या कॅरीबॅगा गटारीत अडकतात, समजा नाल्यात तुडुंब भरतात, सांडपाणी येतं रस्त्यात.
काय सांगता काय बाई?
म्हणून म्हणते, ध्यानात येते का नाही? म्हणून म्हणते मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही.
का गं बाई, का गं बाई, का गं बाई?
अव माझी हरणी, दुधाची म्हैस.
आता काय झालं तिले?
अव माझी हरणी मला सोडून गेली.
कुठं? जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
कशा पायी मेली तुझी हरणी?
तिच्यासाठी का गातो तू रडगाणी?
का नाही केलं तू तिचं औषध पाणी?
तेच तर सांगते म्या, ध्यानात येते का नाही? प्लास्टिकच्या कॅरीबॅगा तिने चाऱ्यागत चघळल्या, तिच्या पोटात गेलं, म्हणून तिचं मरण ओढावलं, म्हणून तिचं मरण ओढावलं. तिचं बिचारं लेकरू रडरड रडलं, दुधावाचून त्या लेकराचं अडलं. माझं मन खूप तडफडलं. प्लास्टिकचा कचरा हेच कारण, जनावरांचं ओढवते मरण. म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही.
अहो, सरकारने काढलाय कायदा. अहो, सरकारने काढलाय आदेश, प्लास्टिक नका वापरू हे त्यातलं विशेष. सजीवांना वाचूया हा दिलाय संदेश. पेपरातील बातमी वाचली की नाही? आता काय तुम्ही अंगठा बहादर नाही.
सांग बाई सांग, पेपरात आलं तरी काय? मले काय आठवत नाही.
त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर.
काय झालं समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुद्र किनाऱ्यावर मरून पडली बिचारी 2000 कासव, त्यांच्यासाठी वाहतात डोळ्यातून आसव.
अरर, फार वाईट घडलं. प्लास्टिकच्या विळख्यातून जलचर सुधीक नाही वाचलं.
ध्यान देऊन ऐका, एवढंच नाही.
आणखीन आखरीत घडलंय काय?
प्लास्टिक वापर.
प्लास्टिक वापरू नका, सरकारने केलाय कायदा, सजीवांना वाचवण्याचा केलाय वायदा.
खरंच की काय?
अन आपण अन आपली पोरं बाळं खाणार काय? आपली काळी माय ओसाड होत आहे.
कशी काय, कशी काय?
जमीन नांगरली, प्लास्टिकची जाळी वरती आली. शेतात पिकं येतील कशी? कशी मिळतील खंडीभर कणसं? म्हणून म्हणते मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही.
यापेक्षा म्या सांगतो तसं कर, सगळ्या लोकांना उपदेश कर.
तो काय?
वापरू पिशवी कागदाची आणि कापडाची.
प्लास्टिक पिशवी नको.
काळजी घेऊ वसुंधरेची.
आता तरी बाजाराला जाशील का नाही?
होय होय, पण म्या प्लास्टिकची थैली हातात धरणार नाही. मला बाजाराला जायचं आहे, मला बाजाराला जायचं बाई.
चला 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 बाजाराला चला, कागद थैली घेऊन बाजाराला चला.
नको प्लास्टिकचा
कागद कपडाच वापरा, नको
प्लास्टिकचा कचरा, होत नाही त्याचा निचरा. आर्द्रतेने सांगते वसुंधरा, कागद कपडाच वापरा.
कागद कपडाच वापरा. समजला का मुलांना पाठ तुम्हाला?
हो.
आता नक्की लक्षात राहील?
हो.
यापुढे आपण काय वापरायचं?
कागद कपडा.
कागद आणि कापडाचीच पिशवी आपण प्लास्टिकच्या वस्तूंचा वापर करायचा समजला ना?
वापरायची. नाही. हो.
व्हेरी गुड, धन्यवाद.
धन्यवाद.